सर्वप्रथम मी आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांचं आभार मानेन आणि खरंच त्यांचं कौतुक आहे की त्यांच्या कारकिर्दीमध्ये गृहमंत्र्यांनी जसं काम केलं पाहिजे त्या प्रकारे काम हे योग्य रीतीने होत आहे. बलात्कारासारख्या जघन्य अपराधामध्ये पकडलेल्या आरोपीला जेव्हा तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्याचं एन्काउंटर केलं. सगळ्या महिलांना या घटनेचा अतिशय आनंद झालेला आहे की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपल्या लाडक्या बहिणीला एक न्याय देऊ शकले. सुप्रियाताईंनी या बाबतीमध्ये खरं तर देवाभाऊंचे अभिनंदन करायला पाहिजे होते, त्यांचं कौतुक करायला पाहिजे होतं, पण या उलट एक महिला म्हणून त्यांच्या विरोधात बोलतात. खरं पाहायला गेलं तर त्यांच्या माविवाच्या जेव्हा 2.5 वर्षाचा कार्यकाळ होता त्या काळात अनेक वाईट घटना ह्या महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. सुशांत सिंग राजपूतचं हत्या झाली, त्यांना न्याय देण्यात आला नाही. मनसुख हिरेन यांची हत्या झाली, त्यांना न्याय दिला नाही. त्यांचं सरकार तर वसुली सरकार म्हणून प्रसिद्ध होतं. त्यांचे गृहमंत्री अनिल देशमुख 100 कोटीची मागणी त्यांनी पोलीस महासंचालकांनी त्यांच्यावर आरोप केलेला होता की 100 कोटी रुपयाची आम्हाला त्यांना खंडणी द्यावी लागते गृहमंत्र्याला. सर्व पक्षातील महिलांनी हे पक्ष राजकारण विसरून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.